नारायण भाऊ कापू राहिले आमचे केळीचे खांब. हा बघा. हा पाहिले पट्टा पद्धत मक्का. हा, ते चाललो आता सायकल घेऊन आणि गाडी, हां, मग गाडी पलटी दिसली मले. आणि चाललो मी कटिंग करून घरी. आता आंघोळ करतो, मग जेवण आणि मग हां. <laughs> हे घे, हा पळेला हा.
तो ओम्या बी लागला आपला.
हां. बरं ना. ते इन्स्टा आलतापासून लय हे झालं आहे की नाही?
हे बाय.
अर्ध्यातून काप.
अर्ध्यातून काही कापू नाही, हा बांधत देऊ असा.